आज करणार आहोत मसाला भेंडी. ही भाजी करताना भेंडी थोडी वेगळ्या स्टाईलनी चिरायची. दोन्ही साईडची टोकं काढायची, मध्ये चिरायची, अजून एकदा मध्ये चिरायची आणि चार तुकडे करायचे. हे बघा किती छान चिरले भेंडी. साहित्य: चिरलेला कांदा, चिरलेला टोमॅटो, ओलं खोबरं, गरम मसाला आणि आलं लसूण. कांदा सुद्धा आपण उभा चिरून घेतलाय. भेंडी चिकट असते म्हणून आपण तेलामध्ये ती परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा चिकटपणा कमी होईल. भेंडी तेलावर फक्त परतून घ्यायची, वाफ द्यायची नाही. अधनं मधनं हलवायची, नाहीतर ती खालती लागेल. पाच सात मिनिटं झालेली आहेत, भेंडी सॉफ्ट झालेली आहे, ती आता आपण काढून घेणार आहोत. ह्याच कढईत आपल्याला भाजी करायची आहे. तेल, मोहरी, जिरं, हिंग, हळद, कांदा. कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा. आलं लसूण. कांदा सॉफ्ट झालाय, आता टोमॅटो. टोमॅटो छान शिजून कांद्यात मिक्स होईपर्यंत शिजवायचा. मीठ घालूयात म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो. दोन मिनिटं झाकण ठेवूयात. टोमॅटो शिजलाय. लाल तिखट, गरम मसाला. अतिशय उत्तम रंग आलाय. ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्याने ओलसरपणा पण येतो आणि चवही छान लागते.
मसाला भेंडी ना, मस्त वास आला.
थोडीशी साखर. आता ऍड करू परतलेली भेंडी. स्वादासाठी कोथिंबीर. वाफ वगैरे देण्याची गरज नाही, आपली मसाला भेंडी तयार आहे. एन्जॉय.